नमस्कार मंडळी, मी सौरभ साले पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चाचलवाडीमध्ये. तर मित्रांनो, आज सर्व आपले चाचलवाडीतले सर्व मित्रमंडळी आज खेळायला उपस्थित राहिलेले आहेत. पावसाच्या गणपतीला गावाला आले आहेत सर्व आणि आपण सर्व एकत्र खेळतोय. आणि आपल्या चाचलवाडीचा संध्याकाळचं वातावरण बघू शकता, एकच नंबर. आणि पावसाचं देखील वातावरण झालेलं आहे, पाऊस येऊ शकतो. आणि सर्व आपण एकत्र खेळत आहोत. टीम झालेल्या आहेत, दोन टीम झालेल्या आहेत. आमच्या टीममध्ये वैजेश आहे आणि बंडू वगैरे आहेत. आम्ही पाच सहा जण आहोत आणि ती तिकडं पाच सहा जण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आज खूप दिवसानंतर एकत्र आलेलं आहे आणि आपला क्रिकेटचं प्रेम आहे मित्रांनो. पाऊस असो, ऊन असो, वारा असो द्या, आपण काही क्रिकेट विसरू शकत नाही. तर सर्वजण एकत्र खेळतोय, बघू शकता तुम्ही. आणि बंडू काहीतरी सांगायला गेलाय, नो बॉल आहे बोलतो. आणि इकडे सर्व आपली टीम बघू शकता एकत्र. आणि वैजेशने चौका मारलेला आहे, चार रन आपल्या टीमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही. आणि सर्व चिल्लर गँग आपली उपस्थित राहिली आहे आपला सामना बघण्यासाठी. आणि आपल्या चाचुलवाडीचा वातावरण बघू शकता. आपला टॉमी देखील मॅच बघतोय आमची. तर मॅच एकदम रंगलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, पावसाची हजेरी झालेली आहे. आमची नेमकीच बॅटिंग झाली आणि पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. बघू शकता तुम्ही, जोरात पाऊस आलेला आहे, बघताय तुम्ही. आणि समोरची म्हणजे आमची बॅटिंग झाली, समोरचे प्लेअर बघू शकता आम्हाला नाचून दाखवत आहेत, कारण आमची तर बॅटिंग झालेली आहे. आम्हाला प्रश्न त्यांची बॅटिंग राहिलेली आहे, तेव्हा ते तिथं आमच्या घराच्या खालती उभे राहून नाचून दाखवत आहेत आम्हाला आणि बोलत आहेत की आम्ही आमची बॅटिंग खेळल्याशिवाय घरी जायचं नाही. बघा तुम्ही, संकेत बघा कसा नाचतोय, नाचून दाखवतोय आम्हाला. पावसानं पण चांगली जोरदार हजेरी लावलेली आहे, त्याच्यामध्ये आमची मॅच थोडी ड्रॉ झालेली आहे. आम्ही आणि आम्हाला हवामान खात्याने अंदाज दिला होता की आज पावसाच कोकणात पाऊस जास्त पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही मॅच ड्रॉ करा. तर आम्ही आमची बॅटिंग केली आणि आम्ही मॅच ड्रॉ केलेली आहे, बघू शकता. आणि इकडे तर सर्व फुल सर्व नाचूनच दाखवते त्यांची पोरं आम्हाला, कारण <clears throat> त्यांची बॅटिंग राहिलेली आहे, त्याच्यामध्ये नाचून दाखवत आहेत. आम्हाला काही प्रश्नच नाही, आमची बॅटिंग झालेली आहे, आम्ही काही घरी जायची वाटच बघतोय. पाऊस तरी कमी होतोय आणि यश बघा गाराटला आहे, आमच्या कौलांच्या खालती उभा राहिला आहे. तसं तिकडे ते वाट बघतायत, बोलतायत कधी बॅटिंग येईल, पाऊस जाल आणि कधी बॅटिंग येईल आमची. आणि आपली सर्व टीम इकडं उभं उभी आहेत. आम्ही बॅटिंग झाली म्हणून आम्ही घरी जायची वाट बघतोय. यश चांगलाच गारटला पावसामध्ये, चांगला हाताची घडी घालून उभा राहिला आहे. तर पाऊस गेलाच नाही पाहिजे आणि आम्ही घरी गेलो पाहिजे गप्प, कारण त्यांची बॅटिंग राहिली पाहिजे, कारण ते पिसाळलेले आहेत. तर चला भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा.